नमस्कार, मी Rahul Kulkarni. तशी गोष्ट म्हणाल तर पुण्यातल्या तशा काही कारण नसताना बदनाम झालेल्या बुधवार पेठेची. कारण बुधवार पेठेमध्ये फक्त एकच वेश्यावस्ती असं नाही आहे, त्याच्यामध्ये दगडूशेठ गणपती आहे, आणखी असे आज असंख्य धार्मिक वास्तू आहेत की ज्याचा पुण्याच्या इतिहासामध्ये फार महत्त्वाचं महत्त्व आहे. पाचही मानाचे गणपती हे बुधवार पेठेतच. अनेक शैक्षणिक संकुल आहेत, तेवढीच पुण्यातली महत्त्वाची अशी हॉस्पिट हॉस्पिटॅलिटीच्या गोष्टी तिथे आहेत, म्हणजे हॉस हॉटेल्स वगैरे. तर अशा बुधवार पेठेतली ही गोष्ट आहे म्हणाल तर. पण म्हणाल तर ही गोष्ट रोज होणाऱ्या नव्वद हजार कोटी रुपयाच्या ट्रान्झॅक्शनची आहे. आता तुम्ही म्हणाल की हे दोन्ही कसं आहे, तर ते दोन्ही आहे ते डिजिटलशी निगडीत आहे, डिजीटल पेमेंट. आपल्या ह्या देशाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ह्या दिवशी जे गणराज्य सु आपल्या देशासाठी आपण आपल्यासाठी घेतलेली गणराज्य व्यवस्था, संसदीय व्यवस्था, त्याच्यामध्ये कास्ट, क्रीड, लिंग ह्या सगळ्यांचा भेदाभेद बाजूला ठेवून जे आज अमेरिकेसारख्या प्रगत अतिप्रगत राष्ट्राला जमलेलं नाही आहे, त्याचं मूळ ज्या गोष्टीमध्ये आहे की आज अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष महिला नाही होऊ शकलेली, पण या देशाची पंतप्रधान आणि अत्यंत पॉवरफुल पंतप्रधान ह्या श्रीमती इंदिरा गांधी राहिले, त्याचं मूळ त्या गोष्टीत आहे. या देशाने एकदाच अशा गोष्टी स्वीकारल्या की जसं एकाच वेळेला अठरा वर्षापेक्षा अधिकचं वय असलेल्या सगळ्या नागरिकांना मतदानाचा अधिकार द्यायचा, किंवा ह्या देशातली हजारो वर्षापासूनची जी परंपरा आहे जी अजूनही आपल्याला सुटत नाही आहे आणि ती आहे जात, तर तिचं निर्मूलन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आणि मग शिक्षण हा सुद्धा एक अधिकार द्यायचा. तर असं मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य ह्या दोन्ही गोष्टी ह्या देशाने एकाच वेळेला स्वीकारल्या. तसंच ह्या देशानं डिजीटल पेमेंट स्वीकारायला सुरुवात केली दोन हजार सोळा सतराला. आणि मी नेहमी म्हणतो की ह्या देशाचं आकलन करत असताना ह्या देशातलं जे डोमेस्टिक मार्केट आहे एकशे चाळीस कोटीचं आणि त्याच्यामध्ये असलेले जे आंतरपरत पदर आहेत, म्हणजे असं असंख्य बाजार आहेत की जे डिजीटल मार्केटच्या आधी रेकॉर्डवरतीच नव्हते. म्हणजे तुम्ही रद्दी बाजारापासून ते कबाडी बाजारापासून ते सोफ्याच्या व्यवसायापासून ते अगदी बांधकाम व्यावसायिकापर्यंत आणि सोन्याच्या व्यवहारापर्यंत कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या डिजीटल प्लॅटफॉर्ममुळं हळूहळू अर्थव्यवस्थेमध्ये प्रवाहित झाल्या आणि त्या मोजायला लागल्या गेल्या. आणि नरेंद्र मोदी यांनी ती जी नोटबंदी केली होती ती सपशेल फेल झाली. त्याच्यानंतर सुद्धा अर्थव्यवस्था तगून राहिली, त्याचं मुख्य कारण हे आहे. पण मी गोष्ट सांगत होतो तुम्हाला बुधवार पेठची. घटना आहे सतरा तारखेची. एक एकोणचाळीस वर्षाचा ग्राहक बुधवार पेठेत वेश्यावस्तीमध्ये गेला.
आणि संभोगानंतर त्याचं जे पेमेंट आहे ते पेमेंट डिजिटल पेमेंट होतं. ते पेमेंट करताना तो पासवर्ड विसरला असं त्याचं म्हणणं आहे. आणि पासवर्ड विसरल्यानंतर तिथे ज्या एक ग्राहक होती ज्याच्याकडे त्याने तिचा उपभोग घेतला होता, तर त्या भगिनीनं त्याला बदडलंच, म्हणजे अक्षरशः तिने दुसऱ्या दोन तीन सहकार्याला बोलवलं आणि तिघींनी मिळून, आता त्यांची नावं पण एफ आय आरमध्ये आहेत पण आपल्याला त्याच्यात जायचं नाहीये, त्या तिघींनी मिळून त्याला बदडून काढलं. मग हा जो एकोणचाळीस वर्षाचा तरुण आहे आणि तो गेला पोलिसामध्ये आणि पोलिसामध्ये गेल्यानंतर पोलिसांनी त्याच्या तक्रारीवरून following a complaint lodged at Faraskhana police station, a case has been registered against all three accused woman women. Police said further investigation is underway. Digital payment होतं, म्हणजे ह्या महिलांना ज्या कोणी असतील त्यांना, ती जी एक महिला तिला हे माहिती होतं की आपण जी सेवा दिलेली आहे त्याच्या बदल्यात ह्या डिजिटल पेमेंटवरून हा ग्राहक आपल्याला पेमेंट करणारच आहे. हे इतकं पाझरत गेलंय. आणि मला आठवतं की जेव्हा नोटाबंदी आली तेव्हा मी मिरजमधल्या वेश्यावस्तीमध्ये फिरलो होतो आणि प्रत्येक त्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या मुलीला मी विचारत होतो की आता हे सगळं डिजिटल होणार आहे, पैशाचा वापर होणार नाही. त्यावेळेला त्या चिंतेत होत्या. From that day onwards to आता दोन हजार पंचवीस. आणि म्हणून मी आरबीआयचा रिपोर्ट तुम्हाला सांगतो. आरबीआयचा रिपोर्ट आहे daily digital transactions in India as of August twenty twenty five. किती असावं रोज? युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस, ज्याला युपीआय आपण म्हणतो, ॲव्हरेज नव्वद हजार कोटी रुपयाचा आहे. म्हणजे एकशे चाळीस कोटी नागरिक हे रोज किंवा नव्वद हजार कोटी रुपयाचा व्यवहार हा डिजिटलवरती करतात. आणि this marks a significant surge from earlier months. For instance, आधीच्या महिन्यात दर महिन्यात त्याच्यात वाढ होते. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आपले भारतीय नागरिक रोज ऐंशी हजार नऊशे एकोणनव्वद, माफ करा, ऐंशी हजार नऊशे एकोणीस कोटी रुपयाचे व्यवहार रोज करत होते, रोज. While June saw eighty thousand crore, U P I alone account for roughly seventy five to eighty percent of all retail digital payments in India. सगळा जो जो काही व्यापार रोज आपल्या भारतामध्ये होतोय त्यात ऐंशी टक्के व्यापार, आणि मला तर असं वाटतं की हा सुद्धा हळूहळू वीस टक्केचा जो शिल्लक राहिला तोही संपत जाईल. ऐंशी टक्के व्यापार हा डिजिटली सुरू आहे. आणि म्हणून त्या वेशेनं, त्या भगिनीनं सुद्धा ते जे डिजिटल पेमेंट घेतलं ते डिजिटल पेमेंट तिने यासाठी घेतलं कारण आता इतकं कॉमन होऊन बसलं हे सगळं.
आता India making its a reliable proxy for the overall digital transaction volumes, broader digital payments including cards, wallets and I M P S such the total daily value even higher. बरोबर आहे, मी आधीच म्हणालो होतो की ऐंशी टक्क्यापेक्षा सुद्धा I am P S आणि बाकीचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत, आर टी जी एस वगैरे, हे कदाचित नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास गेले असतील. आता मला प्रश्न असा पडला की हे कधी सुरू झालं? कारण नरेंद्र मोदींनी जी काही नोटाबंदी आली आणली, त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसला. मनमोहन सिंह जे अत्यंत हुशार तज्ज्ञ असे अर्थतज्ञ आहेत, डॉक्टर रघुराम राजन असं म्हणाले होते की वेट अँड वॉच. मी पण त्याच भूमिकेत होतो इनिशियली, पण त्याचा एक जो पुश मिळाला, तर आरबीआयचा रिपोर्ट असं सांगतो, the rapid growth of digital transactions in India began accelerating around two thousand sixteen and two thousand and seventeen, catalyzed by the two key events. कशामुळे कशामुळे हे दोन हजार सोळा सतरापासून वाढलं? National Payment Corporation of India, ज्याला एन पी सी आय आपण म्हणतो, in April two thousand and sixteen, which enabled seamless instant peer to peer and merchant payments. व्यक्ती टू व्यक्ती आणि ग्राहक ग्राहक ते दुकानदार यांच्यामध्ये हे जे एन पी सी आय एलनं एप्रिल दोन हजार सोळाला पेमेंट अलो अलाव केलं, त्याच्यानंतर हे वाढायला सुरुवात झाली. आणि दुसरा मुद्दा इथेच आरबीआयच्या रिपोर्टमध्ये असं म्हणतोय, demonetization driven in November two thousand and sixteen, which invalidated high value currency notes and pushed million towards digital alternatives. Prior to this, digital payments existed, N E F T and R T G S, but volume were modest. Total transactions grew from just one hundred sixty-two crores in twenty twelve thirteen. हे दोन कारण मी तुम्हाला सांगितलं, डिमॉनिटायझेशन पण आहे. दोन हजार बारा तेराला एकशे बासष्ट कोटी ट्रान्झॅक्शन्स एका वर्षामध्ये झाली होती, तर तीच ट्रान्झॅक्शन्स दोन हजार एकवीसमध्ये इतकी वाढली की आपल्याला जवळपास युपीआय बिलियन्समध्ये व्हायला लागले. आणि मग याचा जी डी पीच्या ग्रोथमध्ये कसा उपयोग झालाय बघा. Between two thousand and fourteen and two thousand and nineteen, the digital economy expanded two point four times. अडीच टक्क्यांनी अर्थ डिजिटल पेमेंट इकॉनॉमी वाढली. And by two thousand and twenty five it's projected account for one fifth of national income. जे काही भारताचं इन्कम आहे त्यातला एक पंचमांश वाटा हा आता डिजिटल पेमेंटमधनं आलेल्या कराचा रूपाचा आहे. Job creation Job creation and skill developments, it has generated sixty to sixty-five million jobs by twenty twenty-five, many in emerging sectors like fintech and e-commerce, while upskilling the workforce in digital tools. This is particularly empowering for women, boosting their participation in the formal workforce. आता इथे महिलांचा ह्या व्यवसायामध्ये, म्हणजे ह्या डिजिटल पेमेंटमधला सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आणि वाढतोय असं म्हणतोय आपण. म्हणजेच मी हे उदाहरण पुन्हा एकदा ह्या आपल्या बुधवार पेठेतल्या वेश्या व्यवसायाशी घेऊन जातो की ती वर्कफोर्स आधी तिथेच आहे, एक्झिस्टिंगच आहे ती. कारण शेवटी असं आहे की स्त्रीचा उपभोग ही सनातन गोष्ट आहे, त्याच्यात कुणीच असं म्हणू शकत नाही की अमक्या राष्ट्रात फार चांगलं आहे आणि तमक्या राष्ट्रात फार वाईट परिस्थिती आहे. सगळीकडे हे सारखंच आहे. काही देशामध्ये तर वेश्या व्यवसायाला अधिकृतपणे मान्यता आहे. Financial inclusion and efficiency. Widespread adoption of digital payments and services has brought over five hundred million previously unbanked individuals into the formal economy. आणि हे फार महत्वाचं आहे. पाचशे मिलियन्स लोक जे फॉर्मल इकॉनॉमीमध्ये नव्हते, इन्फॉर्मल आणि फॉर्मल अशा दोन इकॉनॉमीचे, अर्थव्यवस्थेचे भाग असतात. फॉर्मल इकॉनॉमीमध्ये पाचशे मिलियन लोक आल्यामुळं ह्या सगळ्या लोकांचे व्यवहार हे अर्थव्यवस्थेमध्ये रिफ्लेक्ट व्हायला सुरुवात झाली. आणि ऑब्व्हियसली माझं असं मत आहे की जी एस टीचं जे कलेक्शन दोन हजार सतरापासून वाढायला सुरुवात झाली, म्हणजे दोन हजार सतरा अठराला जी एस टीचं कलेक्शन कलेक्शन आहे सिक्स्टी टू बिलियन, दोन हजार बावीस तेवीसला ते कलेक्शन सात पॉईंट चार lakh crore to over eighteen lakh crore annually इथपर्यंत गेलं. दोन हजार वीस वीसला तर ते आणखी वाढलं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या ह्या जी एस टीचं कलेक्शन हे दर तीन क्वार्टरला हे महिन्याला ग्रोथ दोन लाख कोटी रुपये, दोन पॉईंट एक कोटी, दोन पॉईंट दहा कोटी, दोन पॉईंट वीस लाख कोटी रुपये इतक्या गतीनं वाढते. आता तुम्हाला लक्षात आलं की बुधवार पेठेचा संबंध रोज होणाऱ्या नव्वद हजार कोटी रुपयाच्या ट्रान्झॅक्शनशी मी का जोडला? एक अशी गोष्ट आहे की ज्या ज्या गोष्टीचं आकलन अजूनही आंतरराष्ट्रीय मानक संस्था की ज्या भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन करतात त्यांना पुरेशा प्रमाणात होताना दिसत नाही. हे जे डिजिटल ट्रान्झॅक्शन आहे ज्याची खरी देण ही काँग्रेस राजवटीच्या काळातच सुरू झाली होती, कारण आधारला तेव्हा भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणात विरोध केला होता, डिजिटल ट्रान्झॅक्शनला विरोध केला होता. D B T, direct beneficiary transaction, ह्यामुळे सुद्धा करोडो रुपये आपले वाचतायत आणि ते मूळ आहे की आपली अर्थव्यवस्था अमेरिका आणि तत्सम राष्ट्रातल्या इतक्या सगळ्या आर्थिक निर्बंधानंतर जग सगळं आर्थिक अडचणीत आलेलं असताना सुद्धा अजूनही तगून आहे आणि इनफॅक्ट ती वाढते. आता लक्षात आली तुम्हाला बुधवार पेठेची गोष्ट? थांबूया आपण इथे.